काय रे, तुमच्या गावात आहे का लाईट? आहे का रस्ते? अरे, कोणत्या सुखसुविधा आहे? साध्या प्यायच्या पाण्याचे हाल आहे.
काय तर म्हणे, आम्ही गावाकडची संस्कृती जपतो.
तुम्ही किती उड्या मारल्या ना, शेवटी तुम्हाला सिटीतच यावं लागतं.
जाऊ दे रे, नाहीतरी ते गावठीचे.
काय म्हणला? सॉरी दादा, शाळेत असताना शिकवलेलं आहे, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. पण ते तुम्हाला नसन शिकवलेलं. आज शहरी भागातली लोप पावत चाललेली संस्कृती केवळ खेड्यामुळेच टिकून आहे. जत्रा, सणवार त्याच रूढी परंपरेने इथे साजरे केले जातात. लय शहर शहर नका करू हो. तुमचं शहर चालतंय आमच्या या शेतीमुळे. तुमच्या शहरी भागातल्या उद्योगधंद्याला लागणारा कच्चा माल हा आमच्या खेड्यातल्या शेतीतूनच पुरवला जातो. म्हणून आपण सर्वजण एकमेकाशी निगडीत आहे.